अरे रे, आंदोलन तर थांबलं पण कोर्टाचं लोढणं मात्र गळ्यात पडलं. तुम्हाला खरं सांगू, कधी कधी तर मला राज ठाकरेंचं वाईटच वाटतं, कारण ते करायला जातं एक आणि होतं वेगळं. म्हणजे बघा ना, त्यांनी हिंदी भाषिकांविरोधात आक्रमक भूमिका घेतली, पुढे आंदोलनामुळे वगैरे त्याचा अतिरेक झाला म्हणून शेवटी त्यांनी ते आंदोलन थांबवलं. आता त्यांनी आंदोलन थांबवलंय, पण आता त्यावरून कोर्टाची नवी भानगड त्यांच्या मागे लागली. होय, मी बोलते राज ठाकरे आणि त्यांच्या मनसे पक्षाविरोधात सुप्रीम कोर्टात दाखल झालेल्या एका याचिकेबद्दल. या याचिकेत थेट मनसेची राजकीय मान्यता रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. पण हे नेमकं प्रकरण काय आहे, यामागचं कारण काय आहे आणि याचा राज ठाकरे आणि मनसेवर काय परिणाम होऊ शकतो याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर झालं असं, गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि मनसे कार्यकर्ते सतत चर्चेत आहेत. का तर महाराष्ट्रात मराठी भाषेचाच प्रयोग झाला पाहिजे म्हणून सुरू असलेल्या आंदोलनामुळे. गुढीपाडव्या दिवशी पार पडलेल्या मनसे मेळाव्यात राज ठाकरे यांनी मराठी भाषेचा आग्रह धरताना हिंदी भाषिकांविरोधात काही वक्तव्य केली होती. त्यानंतर गेल्या काही काळात मनसेने मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आंदोलन तीव्र केली. काही ठिकाणी हिंदी भाषिकांवर हल्ले झाल्याच्या घटना समोर आल्या, ज्यामुळे वातावरण चांगलंच तापलं. त्यामुळे राज ठाकरे यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं, पण तरीही त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाईचा फास शेवटी आवळलाच गेला. यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी हिंदी भाषिकांवर हल्ले केल्याचा आरोप आहे. याच मुद्द्यावरून उत्तर भारतीय विकास सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी सुप्रीम कोर्टात एक जनहित याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी निवडणूक आयोगाला मनसेची राजकीय पक्ष म्हणून असलेली मान्यता रद्द करण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी केली आहे. याचिकेत असा दावा करण्यात आलाय की मनसे आणि राज ठाकरे यांनी हिंदी भाषिकांना त्रास दिला आणि त्यांच्यावर हल्ले केले, यामुळे सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न झाला असून असा वर्तन करणाऱ्या पक्षाला राजकीय मान्यता असूच नये असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे याचिकेत राज ठाकरे यांच्या विरुद्ध FIR दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि मनसे यांच्यावर आता मोठं कायदेशीर संकट आलंय असं म्हणायला हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल, लतिका, राज ठाकरेंनी तर आंदोलन मागे घेतले, मग हे प्रकरण अचानक कसं उद्भवलं? तर याचं मूळ आहे मनसेच्या आंदोलनात. गेल्या काही काळात मनसेने मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आंदोलन तीव्र झाली होती. काही ठिकाणी हिंदी भाषिकांवर हल्ले झाल्याच्या घटना समोर आल्या, ज्यामुळे वातावरण तापलं आणि म्हणूनच उत्तर भारतीय विकास सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करताना असा दावा केलाय की मनसेच्या या कृतींमुळे हिंदी भाषिक समाजाला आता धोका निर्माण झालाय आणि यामुळे मनसेची मान्यता रद्द करणं गरजेचं आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे या याचिकेचा मनसे आणि राज ठाकरे यांच्यावर काय परिणाम होऊ शकतो?
तर प्राईम टाइम महाराष्ट्राने घटनातज्ञ उल्हास बापट यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितलं, या याचिकेचा मनसे आणि राज ठाकरेंवर काही मोठा परिणाम होईल अशी शक्यता तर कमी आहे. त्यामुळे मनसे पक्षाची राजकीय मान्यता रद्द न होता त्यांच्यावर फार फार कलम 19 अ या कायद्याअंतर्गत कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामुळे आता यावर supreme court काय निर्णय घेतं यावरच सगळं अवलंबून आहे. राज ठाकरे आणि मनसे यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाखल झालेली ही याचिका त्यांच्यासाठी नक्कीच मोठी डोकेदुखी ठरू शकते. पण या प्रकरणामुळे मराठी हिंदी भाषिकांमधील तणाव पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता supreme court काय निर्णय घेतं आणि मनसे यावर कशी प्रतिक्रिया देते यावर सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? ही याचिका मनसेची मान्यता रद्द करू शकेल का, की हा फक्त राजकीय डावपेचाचा कुठला भाग आहे? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.